नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली परिक्षेत्रात होणाऱ्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी इंटिग्रेटेड कमांड आणि कंट्रोल सेंटरमधून घेतला परिस्थितीचा आढावा. गेल्या 2 दिवसांपासून कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रात होणाऱ्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त यांनी महापालिका मुख्यालयातील IIIC integrated command आणि कंट्रोल सेंटरमधून अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या एकंदर परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि त्या संदर्भात सर्व अधिकारी वर्गास योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, आपत्कालीन नियंत्रण विभागाचे उपायुक्त संजय जाधव, उपायुक्त समीर भूमकर तसेच इतर अधिकारी वर्ग उपस्थित होता. आज सकाळी कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिक्षेत्रात जवळजवळ 74 मिमी पाऊस पडलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. महापालिकेच्या कंट्रोल रूममध्ये तसेच प्रभाग स्तरावरही महापालिकेचे अधिकारी कर्मचारी कार्यान्वित आहे. प्रत्येक ठिकाणी जेथे वॉटर लॉगिंग होत आहे तेथे पाणी साचू नये याकरिता कार्यवाही सुरू आहे. काही ठिकाणी पाणी साचलेले आहे तेथे नागरिकांसाठी उपयुक्त खबरदारी घेतली जाते. तसेच पूर परिस्थितीतील नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करून त्यांना फूड पॅकेज इत्यादी व्यवस्था महापालिकेमार्फत करण्यात आलेली आहे, अशी माहिती आयुक्त अभिनव गोयल यांनी यावेळी दिली आहे. तसेच हवामान खात्याने 2 दिवस रेड अलर्ट सांगितल्यामुळे नागरिकांनी खूप आवश्यक काम नसेल तर घरातून बाहेर पडू नये आणि आपत्कालीन परिस्थितीच्या वेळी महापालिकेच्या टोल फ्री क्रमांकावर 1800 233 4392 किंवा 1800 233 0045 या संपर्कावर संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. Bureau report, TITWALA news, Titwala.
सर्वांना नमस्कार. आपल्याला माहीत आहेत की 2 दिवसापासून आपले KDMC एरियात आणि त्याचबरोबर पूर्ण राज्यात सतत पाऊस पडत आहेत. काल आणि आज दोन्ही दिवस IMD विभागांनी रेड अलर्ट घोषित केलेला आहे. कालपासून आपले KDMC एरियात जवळजवळ 74 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहेत. आमच्या जे KDMCच्या कंट्रोल रूम आहे या ठिकाणीही आपली पूर्ण टीम बसलेली आहे. वॉर्ड स्तरावरही सगळे आपले कर्मचारी अधिकारी कार्यान्वित आहेत. प्रत्येक ठिकाणी जिथे वॉटर लॉगिंग होत आहे तिथेही पाणी साचू नये याकरिता आपली कारवाई सुरू आहेत. काही ठिकाणी जिथे पाणी साचलेलं आहे तिथेही नागरिकांसाठी आपण उपयुक्त खबरदारी घेतोय. आतापर्यंत 190 नागरिकांना आपण सुरक्षित ठिकाणी, शाळांच्या ठिकाणी स्थलांतरणही केलेलं आहे आणि तिथे योग्य ते व्यवस्था KDMC मार्फत करण्यात आलेली आहे. मला या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करायचे की रेड अलर्ट असल्यामुळे आपण प्रत्येक नागरिकांनी खूप आवश्यक काम जर नसला तर आपण घरातून बाहेर पडू नये. त्याचबरोबर कुठेही आपल्याला असं वाटलं की आपत्तीच समोर जावं लागत आहे तर आपण KDMCच्या जे आपत्कालीन कक्ष आहे त्या कक्षाचे टोल फ्री क्रमांक नंबरवर आपण नक्की संपर्क साधावा. आपणही स्वतःलाही सावधान ठेवावं आणि आजूबाजूचे लोकांनाही सुरक्षित ठेवावं, असे मी या ठिकाणी KDMC commissioner म्हणून आपल्याला आवाहन करतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.